मन असतं तरी कुठे? त्या दिवशी स्वप्नात वेताळ आला. वेताळाने म्हटलं, तू मला ओळखलंस का? मी म्हटलं, हो, चांदोबातला तू विक्रम वेताळपैकी वेताळ ना? तो म्हटला, अगदी खरं आहे, पण तू माझ्याकडे का आलास? मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे. कुठला प्रश्न? तू मला सांग, माणसाच्या मनामध्ये किंवा माणसाचं मन हे नक्की असतं तरी कुठे? मी म्हटलं, मला तरी काय माहीत नाही. मला माहिती आहे तुला माहीत नाही, मला उद्या संध्याकाळपर्यंत प्रश्नाचं उत्तर हवं आहे. मी जागा झालो. काय करावं? मनात विचार आला की सकाळी आपण फिरायला गेल्यानंतर आपल्या मित्र कंपनीला विचारू आणि आपण नक्की ह्या प्रश्नाचं उत्तर शोधून काढू. सकाळी नेहमीप्रमाणे उठलो, संभाजी पार्कमध्ये फिरायला गेलो. येताना नेहमीच्या अड्ड्यावरती थांबलो. तिथे आमची चांडाळ चौकडी बसली होती. मी त्यांना म्हटलं, आज सगळ्यांना माझ्यातर्फे कटिंग चहा फ्री. सगळे म्हटले, दाम्या बड्या चिकट मारवाड्या, आज कसं काय तू देतोयस? ते म्हटलं, ठीक आहे, पण मला एका प्रश्नाचं उत्तर पाहिजे. कुठला प्रश्न आहे? मला सांगा की शरीरात माणसाचं मन असतं तरी कुठे? रम्या म्हणला, अरे अगदी सोपं आहे, माणसाच्या डाव्या मेंदूच्या कवटीखाली आतमध्ये ते मन असतं. दुसरा एक ओरडला, रम्या बडव्या 12वी पण झाला नाहीस आणि उगाच काहीतरी शहाणपणा करतो, काय अक्कल आहे का तुला? आता दोघं हमरातुमरी येते असं वाटलं. मी कसं तरी भांडण थांबवलं. तेवढा तिसरा एक म्हणला, हे बघ, मी तुला 100% सांगतो की माणसाचं मन हे हृदयामध्ये असतं, कारण आपण लव यू वगैरे म्हणताना हृदयाची ॲक्शन करतो. हृदयाची ॲक्शन ही तुला माहिती आहे ना? मी म्हटलं, हो माहिती आहे. म्हणजे याचा अर्थ माणसाचं मन हे नक्कीच हृदयात असतं. आता मी पुणेकर आहे आणि पुणेकर हा कधी खोटं बोलत नाही आणि पुणेकर आपल्या मतावर ठाम असतो. मलाही विश्वास पटला की हा म्हणतो याचा अर्थ नक्कीच माणसाच्या हृदयामध्ये मन असेल. पण असं वाटलं की कन्फर्म करून घ्यावं. कुठे कन्फर्म करायचं? मी ठरवलं एखादा हृदय तो रोगतज्ञाकडे जाऊ आणि त्याच्याला विचारू आपण की माणसाचं मन नक्की कुठे आहे. मी रस्त्याने चालत असताना एक पाटी दिसली, डॉक्टर वाटलावे हृदयरोगतज्ञ. मी ठरवलं यांच्याकडे जाऊ आणि त्यांना विचारू की माणसाचं मन नक्की कुठे आहे.
मी आत गेलो. रिसेप्शनच्या काउंटरवरती एक सुंदर युवती बसली होती. तिला मी विचारलं, मॅडम गुड आफ्टरनून, मला सरांची अपॉइंटमेंट पाहिजे. ती म्हटली, तुमच्याकडे पूर्वीची अपॉइंटमेंट आहे का? मी म्हटलं नाही. ते म्हटले, मग तुम्हाला लगेच अपॉइंटमेंट मिळणार नाही, पण तुम्हाला आज भेटायचंच असेल तर किमान 1000 रुपये भरायला लागतील आणि 1 तास बसायला लागेल. मी म्हटलं ठीक आहे. 1000 रुपये भरले आणि तासभर वाट बघितली. दामले, तुमचा नंबर आला आहे. मी उठलो आणि आत गेलो. डॉक्टर बहुधा कंटाळलेले असावेत. त्यांनी आत आल्यावर मला म्हटले, बसा आणि आपले कपडे काढा. मी बटणं काढायला लागलो. डॉक्टर चिडले, अहो तुमची बटणं काय मोजत बसू का, येतानाच का नाही तुम्ही बटणं काढलीत? मी म्हटलं, डॉक्टर मला फक्त प्रश्न विचारायचा आहे की माणसाच्या शरीरात हे हृदयात हे मन असतं का हो? डॉक्टर माझ्याकडे एक वेगळ्याच नजरेने बघायला लागले आणि मला म्हटले, एवढ्याशा प्रश्नासाठी तुम्ही 1000 रुपये दिलेत आणि 1 तास बसलात. एक काम करा, मी रिसेप्शनला फोन करतो, तुमचे 1000 रुपये परत घेऊन जा आणि लावा तुमची बटणं. मी निघालो जायला तर डॉक्टरांनी मला थांबवलं. म्हटलं, हे बघा, मी आत्तापर्यंत 500च्या वर हार्ट फाडले आहेत, पण मला कुठेही मन सापडलं नाही. तुम्हाला जर कधी मनाची जागा सापडलीच तर तुम्ही मला कळवा, मी तुम्हाला 10,000 रुपये देईन. मी 10,000चं जाऊ दे, पण आपल्याला जर खरंच मनाची जागा सापडली तर आपण डॉक्टरांचं सांगायचं असं ठरवून मी तिथनं बाहेर पडलो. आता काय करावं? माझ्या लक्षात आलं, आपली एक मैत्रीण मानसोपचार तज्ज्ञ आहे, तिच्याकडे जाऊया. मी तिच्याकडे गेलो आणि तिला विचारलं, येऊ का? ती म्हणली, ये ना, आत्ताच गर्दी ओसरली, आत्ता जरा निवांत बसले. मला माहीत होतं हिच्याकडे कुत्रं पण येत नाही, पण काय करायचं आपल्याला. मी तिला विचारलं, मला तुला फक्त एक प्रश्न विचारायचा आहे. ती म्हणली, विचार बाबा, काय आहे? तेव्हा मी विचारलं, काय गं, माणसाचं मन हे असतं तरी कुठे? ती चिडली. ती म्हणली, मी काय शरीरशास्त्र घेऊन मानसोपचार तज्ज्ञ झालेलं नाही आहे, मला यातलं काही माहीत नाही आणि उगाच मला फालतू प्रश्न विचारू नकोस, जा, माझा पेशंट येणार आहे, मला वेळ नाही. तिने मला अक्षरशः तिकडनं हाकलायचा प्रयत्न केला. मी कसा तरी उठलो, नाराज होऊन बाहेर आलो. काय करावं विचार करताना समोर एक वडापावची गाडी दिसली. खूप भूक लागली ती, मस्त वास सुटला होता. मी वडापावच्या गाडीकडे गेलो आणि त्याला एक वडापाव मागितला. त्याने एका कागदावरती वडा घातलेला पाव, पाव घातलेला वडा आणि त्याच्यामध्ये चटणी घालून मला दिला. मी वडा खात असताना माझं सहज लक्ष त्या कागदावर गेलं. त्या कागदावरती एक जाहिरात होती आणि त्यात लिहिलं होतं की आपल्याला कुठलाही प्रश्न विचारायचा असेल तर आपण सुप्रसिद्ध धोंडो महाराजांना भेटा, ते आपल्या प्रश्नाचं लगोलग उत्तर देतील. मला एकदम हायसं वाटलं. मी तसाच उठलो, पण खाली त्याच्यावरती लिहिलं होतं अपॉइंटमेंट असेल तर 5,000 आणि नसेल तर 10,000. मी म्हटलं हरकत नाही. ATMमध्ये गेलो, 10,000 रुपये काढले आणि तसाच तडक मी आश्रमात गेलो.
आश्रमात आतमध्ये खूप छोट्या छोट्या पर्णकुट्या होत्या. आत गेल्यानंतर तिथे एक अभ्यंगतांसाठी जागा असं एक लिहिलेलं होतं. मी तिथे आत गेलो. तिथे एक रिसेप्शनला एक पांढरी साडी नेसलेली, पांढरा कुंकू लावलेली एक बाई बसली होती. तिने माझं हसून स्वागत केलं. तिने विचारलं, काय काम आहे आपलं? मी म्हटलं, मला सरांना एक प्रश्न विचारायचा आहे. ती म्हटली, हो हरकत नाही, आपण 10,000 रुपये आणलेत का? मी हो म्हटलं. तिने झोळी पुढे केली. मी हळूच त्या झोळीत ते 10,000 रुपये टाकले. ती गोड हसली आणि म्हटली, चला माझ्याबरोबर. मी तिच्या मागे मागे गेलो. जाताना हळूच तिने माझा हात दाबला आणि म्हटली, तुमचं काम झाल्यावर मला टीप द्या हं. मी तिच्याकडे एक वेगळ्याच नजरेने बघायला लागलो. तेवढ्यात आश्रमाच्या आतमध्ये गेलो. आतमध्ये वातावरण एकदम शांत आणि थंड होतं. समोरच्या गादीवर महाराज बसले होते. ती जाऊन महाराजांच्या शेजारी बसली आणि तिने माझं नाव सांगितलं. महाराजांनी मला विचारलं, वत्सा बोल, काय काम आहे तुझं? मी प्रश्न विचारणार तेवढ्यात ते म्हटले, थांब. त्यांनी कमंडलू पुढे केला आणि त्यातलं एक तीर्थ माझ्या हातावरती दिलं. म्हटले, वत्सा पी. मी तीर्थ प्यायलं आणि माझ्या हृदयाच्या घंटा एकदम वाजू लागल्या, कारण ते तीर्थ नव्हतंच, ते मॅकडॉवेल रम ऑन the rocks होती. मी म्हटलं, स्वामीजी ॲटलिस्ट मला तर ग्लासामधनं तरी द्या हो, कारण मी त्याच्यासाठी 10,000 रुपये भरलेत. स्वामीजी चिडले आणि उठून तरातरा त्यांच्या शयनगृहाकडे निघून गेले. पण मला तर त्याची पर्वा नव्हती. मी तसाच आनंदाने बाहेर पडलो आणि ठरवलं की आपण अजून मनाचा शोध घ्यायचाच. आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जरी कधी मनाचा शोध लागला, मन कुठे आहे कळलं तरी मला जरूर कळवा. मी त्या वेताळाला पण कळवीन आणि त्या डॉक्टरांना पण कळवीन आणि त्यांना मला अभिमानाने सांगता येईल की माणसाचं मन कुठे आहे.